अस्मानी संकट असो की सुलतानी, हे दोन्ही बळीराजाच्या उरावरच कोसळतात. सरकार कुठलंही असो, घोषणांचा, आश्वासनांचा मुसळधार पाऊस त्यांच्याकडून होतोय. हाच पाऊस गरीब शेतकऱ्यांना का भिजवत नाही, हाच खरा प्रश्न. Chandrapur जिल्ह्याला दोनदा पुराने धडक दिली. या पुरात सर्वाधिक नुकसान झाले ते शेतीचे. सरकारने पंचनामे करण्याचे आदेश दिले. आज उद्या पंचनामे होतील. या पंचनाम्यावर विश्वास ठेवून सरकार रिकाम्या हातावर काही मदत ठेवलही. या मदतीने बळीराजाच्या वेदना भरून निघणार काय, हा खरा प्रश्न. Chandrapur जिल्ह्यातील सकमूर या गावातील भारत अलोने यांनी 2 एकरात कापसाची लागवड केली. यात त्यांना जवळपास 1 लाखाचा खर्च आला. पहिल्या पुरात त्यांचा शेतीतील कापूस पिकाचे 50% नुकसान झाले. नुकसान झालेल्या पिकाला हिरवंगार करण्यासाठी त्यांनी कपाशी पिकाला फवारणी केली, खत टाकलं. त्याच रात्री पुराने धडक दिली. संपूर्ण कपाशी पुराच्या पाण्याखाली आली. 3 दिवस पीक पाण्याखाली होतं. पूर ओसरला आणि पिकाची अवस्था बघून अलोने कुटुंबियांना धक्का बसला. संपूर्ण पीक कुजलं होतं. काय करावं, काय करू नये असा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे उभा झाला. केवळ अलोनेच नाही तर जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांची अवस्था. सरकार मदत करेल या प्रतीक्षेत शेतकरी आहेत.
रहिवासी आहो आणि आमचे आईची शेती नाही का 093 R आहे आणि कपास लावलं होतं. पहिल्यांदा थोडीफार नुकसान झाली होती, आता 100% नुकसान झाली आहे.